भरपूर मिळाले. जाल्यातून आपल्याला ना खवले मस्त मिळाले. हे बघा, भेटली फायनली. पूर्ण आहे ना अशी लूज होते बघा, जास्त तिच्यात ताकदच नाही राहत खेकडीच्यात. अशी बिल पॅक करून भेटली. नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि पोचलो एकदम अशा भन्नाट जागी, कोंडीमध्ये आलोय आणि कोंडीमध्ये आपण मासेमारी करणार आहोत आणि खेकडेसुद्धा पकडणार आहोत. तर आपल्यासोबत आहे ना निनाद आहे, इकडे आहे ना काकडी वगैरे बनवतोय, सलाड बनवतोय. भरपूर भूक लागली, दुपारचा टाईम झाला आहे, जेवण वगैरे निघालो नव्हतो. तर आपल्याला मासे वगैरे पकडायचे आहेत आणि ते मासे इकडे आहे ना मस्तपैकी बनवायचे आहेत आणि आपली फुल नाईट camping असणार आहे आज. आणि ह्याच कोंडीमध्ये आपल्याला मासे पकडायचे आहेत, त्यासाठी आपण मोठा घोलव्या आणलाय. तर घोलव्याने ते मासे आपल्याला पकडायचे आहेत. बघूया भेटतात काय, कारण पाणी भरपूर आहे. आपल्याला बनवायपुरते थोडे भेटले ना तरी बस. आणि एक दोन आपण चिंबोऱ्या पण बघू बिल उकरून. तर चला पटकन आहे ना तयारी करूया घोलव्याची आणि टेंट वगैरे लावून घेऊ पटापट. तर नक्की व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. तर निनाद तांडेल आहे आपल्यासोबत, त्याचा देखील चॅनल आहे, फिशिंगच्या वगैरे व्हिडिओ त्याच्या पण बघायला भेटतील. इकडे खाली लिंक दिलेली आहे, नक्की चेक करा चॅनल. तर चला आपला आहे ना पहिला तयारी करूया पटापट. चला.
आपल्याला टेंट वगैरे लावून घेतलाय आणि चला पटकन यायला सुरुवात करूया घोलव्याला, कारण संध्याकाळ झाली ना पाणी भरपूर थंड होईल, पाण्यात उतरायचं मन नाही करणार. तर त्याच्या अगोदर आपण मस्तपैकी घोलव्याने मासे पकडू आणि खेकडे नंतर बघू आपण. तर चला पहिला घोलव्या वगैरे लावून घेऊ. चला उतरलो आपण खाली आणि वरती आपला टेंट लागलाय तिकडं त्या साईडला. आणि हा मागच्या टायमाला आपण इथे एक पाण्यामध्येच अशी बूज बनवलेला आणि ह्याच्यामधून आपल्याला फिशिंग वगैरे करायची होती, खेकडे पकडायचे होते ट्रॅप वगैरे टाकून. तर तो कुणीतरी येऊन आहे ना रात्रीच्या रात्रीच तोडलेला आहे बघा, भरपूर दिवस झाले बनवलेला. चल पटापट तयारी करूया. इकडे आपल्याला घोलव्या कपडे पण एक्स्ट्रा आणलेत कारण पाण्यामध्ये भिजायला होईल पूर्ण, त्याच्यामुळे आपण आणलेत कपडे.
भेटले हे दोन बॉल. हे बघ हे.
असं आहे ना आपण घोलव्या एकदम तयार केलाय, तर पटकन सुरुवात करूया. कुठे बारीक बारीक फाटलं असेल ना तिथं बांधायला लागेल.
जुना आहे का? जुना आहे का?
जुना आहे ना एकदम घोलव्या,
25-30 वर्ष झाले.
25 ते 30 वर्ष हा वापरलेला आहे. निनाद उतरलाय खाली, चला पटकन उतरूया. मासे आपल्याला त्या साईडला घालवायचे तिकडं, आणि इकडे आहे ना पाणी भरपूर आहे, तिथं तर आणखीन भरपूर पाणी आहे. तिकडून तिकडून घे, येऊ चल उद्या.
थांब थांब तुम्ही चालतो. हातो हातो
हाय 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 अडकला. एक आहे एक आहे, चल घेते थांब त्याला. हाय नाही फाटला असेल तिथे. भेटले 2-3 भेटले, थांब जरा, फाटले नाही ना?
भरपूर गेलाय रे आत. बिलात नाही ना त्या खेकडी चांगली असत. तर घोलवा आहे ना एक साईडला ठेवला आपण आणि पहिला बिल पॅक करून घेऊ. बिल चांगलाच गेला, खोल गेलाय भरपूर.
ह्याला सुटे नाही ना जाम. इथं बसतात नाही.
आतमध्ये लावून ठेव. तू बाहेर बघ. हे बघ, जाम आहे. खाल्ला टाईट पाहिजे फक्त. दुसरं
तेवढी तिकडनं काय निघाला. थांबव थांबव, हलवू नको, काहीच नको तू. आलेलं जातील नाही तर.
बघ जातो. हे बघ, हो, हो, कमी कमी त्याला उचलायला पाहिजे ते. अरे जाम आहे. अरे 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 अरे, वरती घे, वरती घे, वरती घे, वरती घे, वरती घे.
तिकडे जाम भेटते. सगळं गेलं असतं वाटतं.
हे बघ. हे घे. आपल्याला ना खवले मासे थोडेफार भेटलेत. मासे आहेत ना भरपूर, हे हुशार असतात. आम्ही ह्या साईडला आलो ना का वरच्या साईडला पळतायत ते. पण पाणी पण भरपूर आहे, त्याच्यामुळं जास्त आपल्याला भेटायचा चान्स कमी आहे. आणि म्हणजे ह्या घोलव्या आहे ना, मध्ये मध्ये होल आहेत, म्हणजे फाटलेले आहेत. अगोदर चेक नाही केला, डायरेक्ट तो वापरला आहे पण त्याच्यामुळं त्यातून पण होलामधून पण बाहेर निघतात ते. हे बघा, एवढे मासे भेटले आपल्याला, खवले मासे बऱ्यापैकी आहेत. निला तिकडे जाला गुंडलतोय.
आणि घरून जाऊन आहे ना कांडाल आणली मस्तपैकी. म्हणजे आता कांडालीला मासे आपल्याला बऱ्यापैकी भेटतील. तर पटकन ना कांडाल टाकून घ्या. 5 वाजले म्हणजे भरपूर टाईम झाला. आणि आता एकदम आहे ना पाणी एकदम गार एकदम वाटेल. तर चला पटकन कांडाल आहे ना लावून घेऊ तिकडं. तिकडं पाणी भरपूर आहे ते बघा, मध्येच आहे ना असं खड्डे बिड्डे आहेत, त्याच्यामुळे आपल्याला ते घोलव्या मारायला नव्हता भेटत बरोबर. कांडालेला आहेत ना मासे पटापट लागतील. गुतले ना कांडाल जास्त?
नाही घुसले ना, सुटतंय.
असे फिरवतोस का वरच्या साईडला?
हो, पहिलं वरती गेले जरासा.
कोपऱ्यातले सगळे मासे लागतील इकडं. खाऊ नको.
आणि एवढा पाणी थंड लागतंय ना, डेंजर.
पाणी थंड भरपूर आहे.
संध्याकाळ झाले ना, मगाशी बरा वाटत होता, चांगलाच घुसला.
चांगलाच गुटलाय ना एकदम. भेटलेत मधी मधी भेटतायत तिथे लागलेत. झाले पूर्ण संध्याकाळ.
इथे नाही ना?
इकडे नाही एक पण नाही. ये बिल काढू मी?
छोटा आहे.
छोटा आहे ना, जाऊ मला
मगाशी अडकले, जाम टाइम झाला.
अडकलेला जाऊन टाइम झाला त्याला. चल थंड आहे ना त्याच्यामुळे हात पण घालायला डेंजर आहे एकदम. आयला. हे बघा भेटली फायनली. पूर्ण आहे ना अशी लूज होते बघा, जास्त तिच्यात ताकदच नाही राहत खेकडीच्यात, पूर्ण गुदमरते. हे बघा मस्त साईज भेटली आपल्याला, अशी बिल पॅक करून भेटली. कशी वाटली टेक्निक?
भारी.
जबरदस्त ना? याने पण फक्त व्हिडिओमध्ये बघितला नसेल ना? चला
मस्त आहे, मोठी आहे.
कडक बनवू. ओके
हातावर बसलोय.
लावलाय बघ कसा.
ओके.
बस.
घे.
नको.
मला बस झाली.
चहा प्यायला या.
या मित्र, चहा प्यायला. गेलात पडला नाही, पुढे खातोय.
संध्याकाळचं वातावरण भारी वाटतं.
आणि खेकडी भेटले. खेकडी जिवंत झाली बघ पूर्ण. बस, खेकडी ठेव तशीच तशीच मार्गात. आणि खेकडी आहे ना पूर्ण हुशार झाली लगेच. बघा, मस्त भेटले रे. चला, मस्त साफ करून घेऊ हे मासे. मस्त मस्त पेटले इकडं. खवले काढून घेऊ. इस्तोच्या जवळ बसलं तर बरं वाटतं ना? मस्त वाटतं ना? असेच चालू राहायला पाहिजे. तुमच्या तिकडे
जाम भेटतात. आपण गेलतो तेव्हा बघितलं नाही?
तुमच्या तिकडे काय बोलतात त्या माशाला?
हा.
त्या माशाला
काय बोलतात?
दांडोशी.
दांडोशीच बोलतात. मोठं होऊन आरले होता.
पहिल्यापासूनच आमच्या इकडचे लोक ह्या माशाला खवले मासे बोलतात, कारण ह्याच्यावरती खवले भरपूर असतात त्याच्यामुळं. तुमच्याकडे काय बोलतात ना, नक्की कमेंट करून सांगा. मस्त आहे तो पेटलेला. लाल माती आहे एकदम. माती बघ निनाद, कसली भारी आहे.
मस्त आहे.
हं?
कलर बघा भारी आला तिला. सगळीकडे नुसतं लागायला पाहिजे. इकडे आहे ना आपण भात ठेवलाय आणि निनाद कपडे वगैरे चेंज करून मस्त आहे की.
मस्त काय बसलो आरामात टेंटमध्ये.
पिक्चर आहे तो इकडं आज बघायला आहेत ना?
हो आहे साऊथ South Indian.
South Indian ना, तेच आपल्याला बघायचं आहे. वाजले 8, 8 वाजलेत आणि आता आपण 8 वाजता भात ठेवलाय. म्हणजे जेवण बनवेपर्यंत कसा पण 9:30 वाजतील. चुलीवरती भात ठेवलाय आणि ह्याच्यानंतर आपल्याला मासे पण बनवायचे आहेत. तर चला तोपर्यंत मस्त की बसू, भात होईपर्यंत. भात झाल्यानंतर पटकन आपण मासे बनवू. परत मस्त सुकतील नाही?
कुठं येतील त्याच्यावर
अजून वरती नाही ना कुठं? आवाज बघा, आवाज
ॲम्ब्युलन्स सारखं येते.
ॲम्ब्युलन्स सारखा येतोय ना.
पक्ष्याचा आवाज ॲम्ब्युलन्स सारखा येतोय, भीती वाटते.
निनाद निनाद बोलतोय ॲम्ब्युलन्स सारखा आवाज येतोय,
कपडे घातले सुकत
डेंजरच आवाज येतोय. भात होतोय इकडं आपला. कांदा वगैरे तोपर्यंत. आज जास्त मेहनत निनादने घेतला ना मासे पकडायला,
नाही. तुम्ही तुमचं म्हणत
माझ्यापेक्षा तू मेहनत घेतली. कांदा आहे ना एकदम पाणी काढतो डोळ्यातून, लय भारी, पूर्ण डोळ्यातून पाणी आला.
मला माझ्या पण मी मिसत नाही तरी पण माझ्या पण.
हा कांदा मस्त कटिंग करून झालाय, शांत वाटतंय ना एकदा.
कसला जास्त आवाज नाही काय नाही.
जास्त मिरची नको ना, लसूण पण होता त्यात वाटतं. लसूण शिवाय आहे ना जेवणाला टेस्ट नाही. बरेच टाईम आपल्याला लसूण विसरूनच जायचो घरून. लसूण मेन आहे आपले.
लसणाशिवाय मजा नाही ना.
मग लसूण पाहिजे. तर मस्त आहे ना, आपण कालवण ठेवू.
बॅटरी दे.
त्यानंतर मिरची.
मसाला टाकू जास्त, मोहरी पावडर आणि हळद, थोडी हळद टाकू. इकडे मासे आले, इकडे मासे. मीठ टाकून घेऊ, एकदम परफेक्ट शिजलाय. ओके, बसूया जेवायला. निनाद, भरपूर भूक लागली ना? आई शपथ, दोन दोन रुमाल आणलेत ते. ओके. आपला खेकडे आणि माशांचा कालवण आणि इकडे भात आहे. भरपूर भूक लागली आहे निनाद. आणि काय ना आणलेला आहे, गरम आहे. लागला तर घेईन परत मी. हे घे. हा, गरम आहे रे. हा, घे, घे. नंतर खाऊ आपण पाहिजे तेवढा. या मित्रांनो जेवायला. एक नंबर सॉलिड आहे एकदम, वाटतं गरम गरम खायला. चांगले भरलेले खेकडे आहेत ते. कसला मास आहे, एक नंबर खेकडी भरले. त्यात कसा आला कालवण?
मस्त. ताजी ताजी मच्छी आहे ना?
हम्म?
ताजी ताजी मच्छी आहे ना? पकडलेली. भारी वाटते.
हम्म? एक नंबर झाला जेवण. आणि मस्त आहे ना, जेवण झाला पोटभर एकदम, कारण सकाळपासून भरपूर भूक लागली ना निनाद.
आता बरं वाटतंय.
निस्पाट. आणि आता इथं बसू अजून अर्धा तास.
मस्त बनवले.
वाजले 10:30. बँजो वाजतोय, आवाज क्लिअर येतोय, कारण डोंगराच्या वरती गाव आहे तो, त्याच्यामुळे आवाज एकदम क्लिअर येतोय. तर आपण टाइमपाससाठी मित्रांनो, पिक्चर आहे ना निनाद तुझ्याकडं?
हो.
भरपूर निनादने पिक्चर डाउनलोड केला आज बघण्यासाठी, तर टाइमपाससाठी बघत राहू आपण.
आहे ना रणजित सर, रणजित सर.
तू शाळेजवळ आहे.
ओके, पाखरं नाही तेवढी आतमध्ये. तर दर टायमाला असतात पाखरं वगैरे भरपूर. म्हणजे थंडी वगैरे जास्त वाटत नाही या टायमाला. गरमी वाटते ना निनाद?
हा.
भरपूर. कारण आज पण एवढी थंडी नाही आहे. काल काल भरपूर थंडी होती, पण आज एवढी थंडी नाही आहे. चला मित्रांनो, झोपूया मस्तपैकी. पूर्ण उजाडला. 7 वाजून पण गेले. निनाद अजून झोपलाय तिकडं. भरपूर लेट झोपलो. 12च्या 12:30 काय 1 वाजता काहीतरी झोपलेलो आपण. आणि आता वाजले 7, 7:30 वाजले असतील बहुतेक. पूर्ण उजडला, पक्षी वगैरे ओरडायला लागले बाहेर. चला जाऊ बाहेर. निनाद.
थंडी लागते जाम.
थंडी आहे आज भरपूर. बघा, पूर्ण उजळला, पूर्ण उजळला. चला, मस्त आहे ना. चहा वगैरे बनवून घेऊ पहिले पटापट. बाहेर आला, आतमध्ये होता तो. गवत आहे तो पटकन जळून जाईल. हा बरोबर.
पण सोबत वाढायला कोणतरी.
तर काल जे आपण कांडल लावलेली ना पाण्यामध्ये, ते आता काढायचे आहे, कारण भरपूर त्याच्यामध्ये मासे अडकलेत. कारण रात्रभर आपण असेच कांडल टाकून ठेवलेली, तर त्याच्यामध्ये बऱ्यापैकी मासे अडकलेत. ते जाते वेळेला आहे ना काढून घेऊन जाऊ. तर पाण्यात उतरायचं म्हणजे ह्या टायमाला भरपूर डेंजर काम आहे, कारण भरपूर पाणी थंड असेल ह्या सकाळच्या सकाळ. मासे अडकले असतील ना त्यात?
हो.
दिसतंय, मगाशी दिसत होते ना वरून?
हो, दिसत होते मगाशी.
मगाशी तिथून आहे ना असे ते बघ दिसत आहेत बारीक बारीक, इकडून लांबून दिसत आहेत. तर ते कांडल पहिले काढून घेऊ. नाही, चला.
एवढा थंड पाण्यातून उतरला तो निनाद. त्याला बोललो राहू दे, पालवायचा नंतर पालवू, ऐकत नाही तो. मासे काढायला बाहेरच घेऊन ये हो. मोठे साईजचेच अडकतील त्यात, लहान साईजचे अडकणार नाही. मासे अडकलेत पण मासे मस्त मोठ्या साईजचे अडकले ते बघ. लहान साईजचं एक पण नाही अडकलंय. खवल्यांची एक एक साईज बघा कसली मोठी आहे. आपल्या रात्री भेटले असते तर
मज्जा.
भरपूर मोठ्या मोठ्या साईजचे खवले अडकलेत बघा. काढायला भरपूर टाइम लागेल ना. हे बघा किती खवले मिळाले आणि खवले बघा किती मिळाले आता, भरपूर मिळाले. जाल्यातून आपल्याला ना खवले मस्त मिळाले आणि मस्त मोठ्या मोठ्या साईजचे आपल्याला खवले मिळाले बघा. काल 2 वाजता आलेलो, आत्ता सकाळी 8 वाजले. तर भरपूर म्हणजे मेहनत घेतली मासे वगैरे पकडण्यासाठी. निनादनी तर भरपूर मेहनत घेतला आणि माझ्यापेक्षा भरपूर म्हणजे भरपूर. आणि सकाळी एवढ्या पाण्यात उतरला ना मासे पकडायला, पण मासे आहेत ना मोठ्या साईजचे भेटले. आणि हा लागला आपल्याला चढाव परत. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल. तर चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.